हा आजी, नाव काय आहे तुमचं?
कांताबाई अंबादास जाधव.
हो का? तुम्हाला तुमचं नाव लिहिता येतं?
हो, येतं ना.
येतं ना? दाखवा बरं लिहून, दाखवा बरं लिहून.
आता थरथर होईन बघा आता तुमच्या पुढं. थरथरी सुटती बघा माणसात.
इकडे आजीचा जवळ. काय नाही, आरामशीर काढा, आरामशीर काढा.
पूर्ण काढू का आणि मगाच्या?
हो हो, बरोबर नाव काढलं, आता उरलेलं काढा. हं?
काढते काढते.
खूप सुंदर.
लिहिणं नाही ना, वाचणं आहे पण लिहायला नाही ना.
आजी, या लहान मुलांना काय संदेश देता तुम्ही अभ्यासाचा? हा?
काय देऊ आता, माझ्याहून ते हुशार आहे तर.
हो ना?
हा, माझ्याहून हुशार आहे ती. आता माझं कवा शिक्षण आहे पहिलं.
हा, पण तुम्हाला हा, पण तुम्हाला अनुभव आहे ना?
चौथी शिकलेली आहे नुसती. हा.
छान नाव काढले, खूप सुंदर, मस्त मस्त, शाबास आजी.
शाबास.